महायुतीतील जागा वाटपाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात शनिवारी मध्यरात्री वर्षा निवासस्थानी बैठक झाली. बारामतीचा तिढा सुटल्यानंतर आता नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच अन्य मतदारसंघात दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल साडेतीन तास बैठक पार पडली. काय ठरले की ठरले नाही हे गुलदस्त्यातच आहे. या बैठकीत ठाणे, कल्याण, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांबाबत प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. या चारही मतदारसंघाबाबत शिंदे सेना आग्रही असून नेमका काय तोडगा काढता येईल याची चाचपणी या बैठकीत झाली. यावेळी कल्याण मतदारसंघाचे खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते. भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गट हे तिघेही नाशिकसाठी दावेदार आहेत. भाजपचा उमेदवार कोण असेल हेही स्पष्ट नाही, तर अजित पवार गटाकडून छगन भुजबळ यांचे नाव पुढे आले आहे. शिंदे सेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी मुंबईत दोनदा शक्ती प्रदर्शन केले. शुक्रवारी गोडसे यांनी मुंबईत मुख्यमंत्री शिंदे यांना भेटून आल्यानंतर हनुमानाला साकडे घातले. वंचितच्या दुसऱ्या यादीत अकरा उमेदवार. वंचित बहुजन आघाडीने लोकसभा उमेदवाराची दुसरी यादी जाहीर केली. यानंतर वंचितच्या उमेदवारांची संख्या एकोणीस वर पोहोचली. दुसऱ्या यादीतील उमेदवार हिंगोली बीबी चव्हाण, लातूर नरसिंहराव उदगीरकर, Solapur राहुल गायकवाड, माढा रमेश बारसकर, सातारा मारुती जानकर, धुळे अब्दुल रहमान, हातकणंगले दादासाहेब उर्फ दादागौडा चौगोंडा पाटील, रावेर संजय पंडित ब्राह्मणे, जालना प्रभाकर देवमन बकले, मुंबई उत्तर मध्य अबुल हसन खान, रत्नागिरी सिंधुदुर्ग काका जोशी. वंचितच्या सात जागांवर काँग्रेसला पाठिंबा देण्यास तयार आहे, मात्र त्या बदल्यात काँग्रेसला अकोल्यासाठी समर्थन मागणार नाही. एम I am I सोबत न जाण्याचा पक्षाचा निर्णय होता, तो मी त्यांना कळवला आहे, असे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.